आता भातात पाणी वरते आणि लिंबू भर पडले ते गोळा करायचे आहेत. अजून धाराला जायचं आहे, मशीन जोडायचे, अजून सगळा स्वयंपाक करायचा आहे. आज जेवणाला उशीरच होणार आहे. सगळी कामं उशिरानं होणार आहेत. आज काही गडबड होणार आहे सगळ्या कामांची. रानात उशीर झाल्यामुळं सगळं आता घरी येऊन उशिरानं सगळी कामं होणार. आता गया ओरडत असतील तर मी भरलंय, आता इथंच ठेवते. धारा काढून आल्यावर परत लावते व्यवस्थित. आता मशीन घेऊन जायचं गोट्यात. मशीनची पाईप अशी ठेवून सगळं व्यवस्थित धरायला लागते. आता चला धार काढायला गोट्यात जायचं. मशीन जोडायचे. ही बघा धारेची किटली, यावर असा हा बैल ठेवायचा. इथं आता मशीन जोडते, गाई पाणवायची. हे असं करायला लागतं व्यवस्थित बसला की घेऊन जायचं. गाई पाणवल्या तिथं, गाई पाणव. खाली खाली चला उठा. उठ, उठ, उठ. पाईप जोडायची. तिकडं हवेची पाईप आहे, ही चालू करतो की तिथून हवा येणार. आता गाई पाणवली पाहिजे. आज लय उशीर झाला या. कशा कधी धारा होयाच्या आठ साडेआठ वाजणार आज धारा काढतो. जेवण तिथनं पुढं कधी होईल, सगळा उशीर झालाय आज. पाणव बाई लवकर, म्हणजे पटापटा उरकल. जेवण जवळ दूधवाला येईल आणि मला अजून हिची कधी काढणार, हे म्हणणार माझी कधी काढणार. पाणवायला लागली आता, पाणवली बघा. आता लावायची मशीन. आता जाऊन आणि बटन दाबायला लागणार तिकडं. आता बटन दाबून येते म्हणजे मशीन चालू करायला. अगं चल तिकडं जाऊ दे. चालू केले. अजून अजून हवा खेचल्याशिवाय चालू नाही होणार. पाणावले नाही आता. हवेला आता काय.
झालं आलंय का का करायला लागलं सगळं बसल्या का नाही? काय तिला काय झालं? म्हशी का का करायला लागल्या? काय तिला काय झालं? म्हशी का का करायला लागल्या? चला.
कसं ठेवायचं?
आता बघा पुन्हा मशीन लावली, अजून दोन तीन गायींच्या धारा आहेत, पण लाईट वगैरे गेली तर हाताला धार काढायला लागते. आज झालाय लय उशीर, त्यामुळे आज लय वेळ होणार आहे धार काढायला. त्यामुळे आता पटापटा एक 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 पाणवून काढायचं दूध. बघा कशी धार निघतात मशीनला पटापटा. हातापेक्षा पंप मशीनला पटापटा दूध निघतं. आम्ही मशीन वापरतो, पण लाईट गेली की लय प्रॉब्लेम होतो, हातानं वडावं लागतं. कधी कधी लाईट जाते, वाऱ्या पाऊस आला की लाईट जाते, त्यामुळे मग हाताने दूध काढायला लागतं. लाईट असली म्हणजे पटापटा धारा मशीन होऊन जाते. अजून जेवण बनवायचं, आज लय उशीर झाला. आमच्या गाया मशीन लावली की शांत उभ्या राहते त्या. आज लय उशीर झालाय धारा काढायला. अजून आता ही जेवत आली, आता तू उठून उभी राहा, रवत कर परत. उठ भैया, उठ की गा, तुला आवाज देते, उठ म्हणते का नाही? काय नुसती तिकडे बघतेस? काय का उठ की, उठ. हा तुझं होत आले, आता तुझी काढायची. आता झालं दूध काढायची.
नाही.
हे बघ तुझी धार होत आली, पण ही गप उभी राहिली तर आता बघा ही धारा खूप थोडी होईल छान. आता ही एवढं गोळा करते लगेच हातानं. छान तुझ्या कशा राहते त्या बघ आमच्या घरी. हालत पण नाही. तिला काय कडवायचं उठली की हातात कडवायचं येतं तेवढं. गया बघा कशा ऐकते त्या, ही कशी शांत उभी राहिली. हिला उठ म्हणलं की उठली लगेच. गया मी म्हणलं, आम्ही म्हणाल तसं ऐकते त्या गया, शांत आहेत आमच्या गया. कशा गया असते त्या. त्याला एक पोता आणलं की दोन दोनशे दोन सतराशे रुपयाला एक पोता लागतंय पोळीचं गाईला, आणि ओला खाद्य घेतो त्यांना चार हजार रुपये द्यायला लागते बारली होती त्याला.
दोन हजार शंभर.
म्हणजे किती हिशोब, किती कष्ट केलं तरी गोड दुधाची कडू कहाणी आहे, किती कष्ट केलं तरी लई याप आहे खरं. वैरण आणायची, घालायचं, आजार पण त्यांचं बघायचं, लई सगळं बघावं लागतं. सुखाचं नाही त्या दुधान गाया. नुसतं म्हणते ती धारा काढते, ती दुध घालते ती, पण ती करताना कळतंय वजी आणताना की काय दूध आहे कसं आहे. धार झाल्या बघा आता, त्या गाईला पाणवायचं. पाईप दूध करायला लागतो. ह्या गाईला पाणवायचं.
हो. हा, काय नाचते? गप काढ की जरा. गार बसू उभं राहू वाटलं झाले वाईट. तिकडं तिकडं फिरायला. गप उभी राहा की जरा. पाणी आई हो कुठं निघाले? हा, पाण्यावर निघाले. काय खायचं हे सगळं भैया?
चालू पण करणार.
झालं. गप उभी राहा भैया, नाचू नको आता. पटापटा धरा काढून उशीर झाला. आता झाले आता तोडायला. गायांना वैरण टाकायचे त्या खांद्यात.
आता तोडून झाले.
पटापटा तोडायच्या, गायासनी वैरण टाकायची, जेवण करायचंय. गया लागले ते आवाज द्यायला. आज उशीर झालाय, त्यासनी वैरण पाहिजे, नाहीतर डान्स करतील. बाय. आता उद्याच्या व्हिडिओत भेटू. बाय. आता आता उद्याच्या व्हिडिओत भेटू. आज लय काम आहे ते, आज एकतर उशीर पण झालाय मला. धन्यवाद. चालेल. बस की, लय काम आहे.